भैरवीकडे जाण्यापूर्वी जे मी यंदा पाहिलं की भजन संध्येमध्ये हे विशेष आकर्षण दिलेलं आहे, तबला ढोलकीची जुगलबंदी. आलेत का ते? हां, तर तबला आणि ढोलकीची जुगलबंदी आणि त्याला बासरीचा सुरसंगम साथ आपलेच स्थानिक कलाकार या ठिकाणी देणार आहेत. आणि अतिशय सुरेख असा, आता आपण थोडंसं ज्याला ॲव्हरेज वाढवूया असं म्हणतात, त्यामुळे आपण भरभर त्या ठिकाणी गवळणी एखादी दोन झाले तरी चालतील, पण त्याच्यानंतर भैरवीपूर्वी आपण हा सुरसंगम जुगलबंदीचा कार्यक्रम घेऊ. तर सर्वांचा आभार, धन्यवाद. आणि पुन्हा एकदा भजन संध्या 2025 आज सोमवार आहे आणि 3:40ला सोमवती अमावस्या चालू झालेली आहे. आणि जरी अभ्यंग स्नान लागोपाठ 3 वेळा, आणि आजच्या तारखेचा योग आहे की 20/10/2025 आणि सोमवती अमावस्या आहे. आणि खरोखरच यंदापासून आपण आता म्हणजे कधी पुन्हा मागे वळून बघायचं नाही दशरथजी. आणि वरद विनायकाच्या कृपेने, नटराजाच्या कृपेने हे उत्तरोत्तर आपली चालू राहील भजन संध्या. धन्यवाद. दशरथ बुवा गवळण सादर करते.
राधे तुला पुसतो घोंगडीवाला, राधे तुला पुसतो घोंगडीवाला, राधे तुला पुसतो घोंगडीवाला. घोंगडीवाला राधे कांबळीवाला, घोंगडीवाला राधे कांबळीवाला, घोंगडीवाला राधे कांबळीवाला, राधे तुला पुसतो घोंगडीवाला, राधे तुला पुसतो घोंगडीवाला.
वाला, राधे तुला पुजतो घोंगडीवाला. घोंगडी रात्री माझ्या मंदिरी आला, रात्री माझ्या मंदिरी आला, रात्री माझ्या मंदिरी आला, रात्री माझ्या मंदिरी आला. निरोप सांगोनी गेला, निरोप सांगोनी गेला, निरोप सांगोनी गेला, राधे तुला पुजतो घोंगडीवाला, राधे तुला पुजतो घोंगडीवाला, राधे तुला पुजतो घोंगडीवाला. हाती घेऊनी यावेणू, हाती घेऊनी यावेणू, हाती घेऊनी यावेणू, नेसुनी पितांबर पिवळा, राधे तुला पुजतो घोंगडीवाला, राधे तुला पुजतो घोंगडीवाला, राधे तुला पुजतो घोंगडीवाला.
राधे कामळीवाला, राधे तुला पुजतो घोंगडीवाला, राधे तुला पुजतो घोंगडीवाला, राधे तुला पुजतो घोंगडीवाला. जमावून पोरे गेला यमुनेच्या तीरा, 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 जमावून पोरे गेला यमुनेच्या तीरा. वाटी तो गोपाळ काळा, राधे तुला पुजतो घोंगडीवाला, राधे तुला पुजतो घोंगडीवाला, राधे तुला पुजतो घोंगडीवाला. घोंगडीवाला राधे कामळीवाला, घोंगडीवाला राधे कामळीवाला, राधे तुला पुजतो घोंगडीवाला, राधे तुला पुजतो घोंगडीवाला, राधे तुला पुजतो घोंगडीवाला. जणी म्हणे विठू हा माझा, जणी म्हणे विठू हा माझा, नेसून पितांबर पिवळा, राधे तुला पुजतो घोंगडीवाला, राधे तुला पुजतो घोंगडीवाला, राधे तुला पुजतो घोंगडीवाला. घोंगडीवाला राधे कामळीवाला, घोंगडीवाला राधे कामळीवाला, राधे तुला पुजतो घोंगडीवाला, राधे तुला पुजतो घोंगडीवाला, राधे तुला पुजतो घोंगडीवाला, घोंगडीवाला.
अतिशय सुरेख दशरथ बुवा.